शहीद पोलीस उपनिरीक्षक प्रकाश पांडुरंग मोरे, वीरपत्नी माधवी प्रकाश मोरे.
सी एस टीमध्ये गोळीबार केल्यानंतर अतिरेकी कामा हॉस्पिटलकडे वळले आणि पाचव्या मजल्यावर पोहोचले. इतक्यात सदानंद दाते साहेबांसोबत पोलीस उपनिरीक्षक प्रकाश मोरे यांनी त्यांना तेथेच रोखून धरण्यासाठी प्रत्युत्तर दिलं. घनघोर युद्ध व्हावं तसा गोळीबार आणि हँड ग्रेनेडचा आवाज सर्वत्र घुमत होता. याचवेळी अतिरेक्यांनी मोरेंच्या दिशेनं फेकलेल्या दुसऱ्या हँड ग्रेनेडचा स्फोट झाला आणि त्यातील छर्रे संपूर्ण शरीरात घुसल्यानं प्रकाश मोरे शहीद झाले. त्यांना वीरमरण आलं. पांडुरंग धोंडीबा मोरे आणि रुक्मिणीबाई यांचं प्रकाश हे तिसरं अपत्य. सोळा ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणसाठ रोजी जन्मलेल्या प्रकाशनं बी एपर्यंत शिक्षण घेऊन एकोणनव्वद साली पोलीस दलात नोकरी स्वीकारली. त्यांच्या पश्चात वीरपत्नी माधवी आणि वीरपुत्र प्रतीक आणि अनुष्का आहेत. अखेरच्या क्षणापर्यंत अतिरेक्यांशी नेटानं मुकाबला करताना शहीद झालेल्या उपनिरीक्षक प्रकाश पांडुरंग मोरे यांच्या धाडसाचा सर्वांच्या सोबत परिवाराला अभिमान वाटतोय.